ऐका ना, एक घर नाही झाला तेव्हा जेवायला लाईन लावली पोरांनी.
नाही होतो.
हा?
काल होतो.
पावट्याची भाजी, गोडे डाळ आणि भात. आणि इकडे खालती जांभळ्यांची घर आहेत ना, इकडे माझ्या मागे घर बघतं, मातीचं घर आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आमच्या गावात आता पालखी चालू झाली सगळ्यांची घरं घ्यायला. आमच्याकडे थोडा टाईम आहे अजून, एक दिवस अजून बाकी आहे. आज गुरववाडीत गेले खालती गावामध्ये, तर आज आम्ही निघालो आहे, दुपारची वेळ आहे. हे सर्व मंडळी आहेत आपल्यासोबत, पोरं आहेत. तर जाऊया खालती पालखीसोबत देवाबरोबर फिरायला, सगळ्यांची घरं घ्यायला मस्तपैकी. आणि संध्याकाळी सानेवरती पालखी जाते आणि तिथे प्रसादी वगैरे होते, घुगऱ्या. बघूया जर थांबायला भेटलं तर थांबू संध्याकाळपर्यंत आणि घुगऱ्या पण खाऊ. तर निघूया आता. मंदिरामध्ये आहे आमच्या वाडीचं मंदिर, श्री मालकेश्वर वाघजाई प्रसन्न. मस्त इथलं वातावरण आहे. हे बघा, आपलं दर्शन करून घ्या आतमध्ये. इकडे वाघजाई आणि इकडे मालकेश्वर. असं गाभारा आहे इथला, वरती घुमटी आणि इथून असा बाहेरचा नजारा एक नंबर वाटतोय बघा. चला, आल्या आल्या आपल्याला कलिंगड आलेला आहे.
स्पॉन्सर बाय कुणाल घेवडे.
स्पॉन्सर कोण?
मी.
हा? मग आता काप तूच.
कापता नाही येत.
अरे सूर्य, सूर्य पण लय भारी आहे.
बकऱ्याच्या मानेवर फिरवलं तर बकरा येणार.
हे लाल आहे रे, हे लाल लाल आहे. ए नाही, शेड कर, शेड कर.
कसे करतात?
शेड कर आता. किती पोर आहेत सगळ्यांचे शेड कर.
वरती.
मी ना एकदम बारीकशी खायली.
दे इकडे मला.
मी कापतो ते.
छोटे दे मला.
छोटीशी खाणार आहे?
पुढे ना.
एक भागला रे.
हा एक भागला.
इकडे दे.
हे परसादच आहे ते.
हा, चांगलं व्यवस्थित शेड कर हा का. हा. उचला. घे घे घे.
मीठ आहे ना, मीठ आहे ना.
काय पाहिजे?
मीठ.
सर्व देतो आता मीठ
हे परसादचं आणि बंटी भावेचं झालं.
हा चल, खावा पटापट. कोण एवढं नाही खाणार आम्ही.
दे कापतो आता.
ए ही तर नुसती ए कुणाल, ही तर नुसती परी होऊन आली.
मेकअप करून पोरगा बघायचा.
ह्याला पोरगी बघायची सुशीला.
कोणाला?
ह्याला. अरे आम्हाला दे.
ए असं काय कापतोस?
असं बरोबर कापतोय तो. तू खाता आता बारक बंटी.
हा किती
तुला देणारच नाही बार.
चला या कलिंगड खायला, मस्त दुपारचं थंड गारगार. हा.
एक नंबर होतो माहिती आहे.
गोड आहे, गोड आहे.
अरे बाबांनी आणलं तर पण भारी होतं, एक नंबर. अरे ते जो
पण जेवढं मोठं असेल ना तेवढं अजून गोड लागतो.
अरे
पण हे पण गोड आहे, कलर पण आहे.
ही फुकट आहे सॉरी, फुकट फुकट फुकट
कोण कोण?
अच्छा,
पोरा महिना
हे मी नाही खाल्ला, मी नाही खाल्ला.
ह्यानी कलिंगड खाली आणली. नाही नाही, कलिंगड खाली आणले म्हणून आम्हाला एक कलिंगड भेटलं खायला फ्रीमध्ये. खालती गुरववाडीत आलेलं आहे. हे मान्यांचं घर ना रे? मान्यांचं घर, माने, कल्पेश माने. देव इकडे आहे बघा या साईडला. चला जाऊया देवाकडे जाऊ.
ही ब्लॉग
टायमिंगवर आलो बाबा. काय रे, कशाला जेवायला?
टायमिंग लागलेला आहे जेवणाच्या.
आजच्या दिवसात पूर्ण गुरववाडी घेणार, दिवसभर सगळी घरं घेणार. हे बघा आता या घरातून देव उठलाय, आता पुढच्या घरात जाईल. मला वाटतं ह्या घरामध्ये जाईल. लवकर ठेवला का त्याला वाट उभा करून?
चला, पालखीकडे आलेल्या सगळ्यांना, गावच्या सर्व मंडळींना आहे ना नैवेद्य म्हणून जेवण असतं सगळ्यांच्या. आमच्याकडे सगळ्यांच्या घरी असतो, पण इथे गुरुवाडीमध्ये ना इथे चौकीमध्ये सगळ्यांसाठी जेवण केलेलं आहे. चला प्रसादी करून घेऊया, दुपारची वेळ आहे. काय पाहिजे? भात पाहिजे काय? हा, तो आमच्या आधी येऊन बसला रे.
ते काढून गेला.
लगेच बसतो इथं.
ते आर्यन भात बीत पाहिजे.
सकाळपासून
हो काका, एक घर नाही झाला. हो
मी आलो
ऐका ना, एक घर नाही झाला तेव्हा जेवायला लाईन लावली पोरांनी.
नाही होतो, काल होतो.
हा?
पाणी आलं, पाणी तरी आणलं काय?
हे जा आता. हे आहे ना पालखीकडचं प्रसादी असतो, सगळेजण याचा आस्वाद घ्या. पावट्याची भाजी, गोडी डाळ आणि भात. तू पहिला घास खाल्लास कसा काय?
शाळेत शाळेत शाळेत.
हा शाळेत काय बोलतो नयन? अरे भात वाढायला.
इथेच आहेस ना?
हो इकडेच आहे. या देवाची प्रसादी खायला, दुपारचं जेवण करायला.
चलो चलो चलो,
5 रुपया, 5 रुपया,
5 रुपया.
चला मस्त पोटभर जेवण झालंय, प्रसादी झालेली आहे. दुपारचा वेळ आहे. दुपारी ना सगळ्यांना जेवढे पालखीबरोबर असतात ना सगळ्या वाडीतले इथे येतात पालखीला. म्हणजे ज्या पण वाडीत जाईल गावातले सर्व मंडळी पालखीसोबत असतात, तर सगळ्यांना जेवण वगैरे असतो. मस्त जेवण वगैरे झालंय. जरा सानेवरती जाऊया. गुरववाडीतून इथून सान जवळ आहे. आमचा शिमगा इथे खाली गुरववाडीमध्येच होतो. तर सानेवरती जाऊया जरा. हे बघा इथे आमचा शिमगा झाला. ही सान आहे. त्या साईडला होम लागला होता आणि तिथेच बाजूला तिथे माड उभा केलेला आहे.
आता इकडे वरती आहे देव, इथे ह्या घरामध्ये गेलाय, पालखी इथे गेले. आणि संध्याकाळी गुरववाडी झाल्यानंतर आहे ना इथे येणार आणि इथे प्रसादी होते. प्रसादी आहे ना नेवऱ्या असतात, घुगऱ्या म्हणजे कुळीत उकडलेले असतात, त्या नेवऱ्या म्हणून इथल्या खाल्ला जातो. मसाला वगैरे भाकरी असते, खूप छान लागते ती प्रसादी संध्याकाळची. सगळे गावकरी एकत्र मिळून इथे प्रसादी करतात. हे बघा इथे पालखी बसते. सकाळी इथून पालखी उचलून घेऊन जातात प्रत्येक वाडीमध्ये. संध्याकाळी सानेवरती आमची पालखी येते. काही जणांच्या गावी आहे ना म्हणजे वाडीमध्ये तिकडे वस्तीला असते पालखी, पण आमच्याकडे दर दिवशी सानेवरती येते संध्याकाळची. ते माकड बघ असले मजा करतायत. <laughs> दोघंच आहेत आणि काय ते खातायत, त्याच्यावरती कसली फळं आहेत काय माहिती नाही, खातायत ते मगाचपासून काढून. इकडे खालती जांभळ्यांची घर आहेत, तिकडे देवालय खालती खेळी नाचतायत.
हे ऋतू कुठे गेला? असा काय गणपती विसर्जनाला चाललाय?
चला इकडे आपला कोणतरी वर्गमित्र ईशा भेटलेला आहे. काय बोलते ईशा, कधी आलास?
शनिवारी आलो.
शनिवारी पालखीसाठी खास आलेला आहे आज, त्यांच्याकडे पालखी आले. आणि इकडे खालती जांभळ्यांची घर आहेत ना, इकडे माझ्या मागे घर बघताय, मातीचं घर आहे. इकडे बरेच असे आहेत घरं मातीची, चिऱ्यांची घरे खूप कमी आहेत. आता काम चालू आहे काही घरांचं. ह्या घराच्या बाजूला एक आहे घर, तिथे काम चालू आहे.
मस्त वाटतं या घरामध्ये. बस झालं, आम्ही गोडगोड पिऊ.
हे लेमन आहे.
चालेल लेमन.
लेमन पण द्या.
अरे जिरा पण चालेल, लेमन पण चालेल, असं काय विषय नाही. हा हे चांगलं आहे,
घेतोय ठीक आहे. आणि एक अजून द्या, अजून द्या. एक हवाय
द्या अजून तुम्ही.
एवढं आहे एकच पिऊया, एवढं नाही झालं.
बस झालं.
पण थंड नाही हो एवढी. हे गार आहे. अरे नाही नाही त्याला गार हे नाही, थोडं थोडं, अर्धा अर्धा.
फ्रीज बंद. अरे लाईट नाही यार, लाईट नाही आहे. नाही गरम आहे.
तुझं?
काय?
आमच्याकडे ना पालखीबरोबर खेळे असतात, म्हणजे नमनामध्ये खेळे असतात, ते पालखीबरोबर पूर्ण फिरतात. ज्या घरात पालखी जाते त्या घरात खेळे पण जातात, अशी मजा असते पालखीकडची. चला आता ह्या घरात येईल, आता मागच्या घरात आहे, आता ह्या घरामध्ये आता पालखी येईल. काय निघत नाही आहे. ग्रामपंचायतीमध्ये हे कचऱ्याचे डब्बे आलेत, डस्टबिन आले, डस्टबिन. हे फोडला, हे माझा कलर आहे.
फुटू दे.
जाता जाता आता घरी जायचंय, तर ग्रामपंचायतीतून आहे ना हे डस्टबिन घेऊन चाललेलं आहे घरी. चला पोरं सगळी आता घरी. चला आम्ही पण आता पालखीकडून निघालो घरी डस्टबिन घेऊन.
अरे फोडतोय.
ए माझा कलर आहे का? माझे वेगळे ठेव तीन.
तेच आहे तेव्हा हे ठिकाणी तीन घातलेले आहेत ते.
मला हो भेटलंय ग्रामपंचायत.
ए काही पडेल वरचा एखाद एक घालून ठेव. काय ए असं कोणी वाजवलेलं? हा? लग्नाची वरात चालली गेवडेवाडीत. चला पालखीकडून निघालो आम्ही आता. हे ग्रामपंचायतीमध्ये कचऱ्याचे जे डस्टबिन मिळाले ते घेऊन चाललेले आहे घरी. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आजचा पालखीकडचा व्हिडिओ. आलो आलो जरा पोचू डबे. तर आजचा हा पालखीकडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.